नमस्कार, मी किशोर Dargalkar आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, 2024 लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी इतर पक्षातनं भारतीय जनता पक्षामध्ये एकापेक्षा एक मोठ्या नेत्यांची रीघ लागलेली. सगळ्यांना वाटत होतं की भारतीय जनता पक्ष 400 जागा जिंकलाच जवळजवळ, अशी एक हवा तयार झालेली. निवडणुकीच्या वेळी होते अशी हवा आणि तशी भारतीय जनता पक्षाची झालेली. पण निकाल काय आला आपण सगळ्यांनी पाहिला. त्याच्यानंतर लोकसभेचं अधिवेशनही झालेलं आहे. आता शांतपणे विचार केल्यानंतर तुमचं असं लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये विशेषतः आता उलटा ट्रेंड सुरू झालेला आहे. आता भारतीय जनता पक्षामधनं त्यांचे महत्त्वाचे नेते, ज्यांनी 10 वर्षापूर्वी जवळजवळ भारतीय जनता पक्षामध्ये ते आलेले विविध पक्षातनं, त्यांनी आता रांग लावलेली आहे महाराष्ट्रातल्या इतर पक्षांकडे आणि विशेषतः शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे. याचं कारण असं आहे की 2024च्या लोकसभेची जी काही महाविकास आघाडीने स्ट्रॅटेजी बनवली, त्याच्यामध्ये अर्थात सगळ्यात मोठा जो सहभाग होता तो पवार साहेबांचा होता. त्यांनीच ठरवलं की आपण निवडणूक कशी लढवणार आहोत, मुद्दे काय असणार आहे, प्रचार कसा असणार, आणि त्याला यश मिळालं, प्रचंड यश मिळालं. आणि पवारांच्या राष्ट्रवादीला तर स्ट्राईक रेट त्यांचा जबरदस्त आहे. अशावेळी मी हे सांगायचं कारण असं की काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ नेत्या भाजपच्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपमधनं राजीनामा देऊन त्या शरद पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केला. याचं कारण मुळामध्ये अशोक चव्हाण हे आहेत, कारण अशोक चव्हाण आता भारतीय जनता पक्षात येऊन त्यांनी खासदारकी मिळवलेली आहे आणि त्यांच्यावरची नाराजगी असल्यामुळे त्या इथे आल्या. आता अशी बातमी आलेली आहे की डॉक्टर माधव किन्हाळकर, जे सुद्धा आधी मला वाटतं शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्येच होते, ते सुद्धा आता राजीनामा देऊन ते शरद पवार गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. तर त्यांची नाराजगी आहे ती अशोक चव्हाण यांच्याबद्दलचीच आहे असं म्हणतात. त्याच्यामुळे नांदेड जिल्ह्यातनं हे दोन महत्त्वाचे नेते भारतीय जनता पक्षातनं बाहेर पडून आपापल्या वेगवेगळ्या पक्षात किंवा शरद पवार गटाकडे जाणार असं आता तरी दिसते आहे. आणि मराठवाड्यामध्ये हा भाजपकरता मोठा धक्का मानला जातो. मित्रांनो, मला असं वाटतं की ही जी विविध नाराज मंडळी आहेत, तसा भाजपचा त्यांच्याशी काही संबंध नाही, पण जे नवीन लोक आलेले आहेत अशोक चव्हाणांसारखे, त्यांच्यावरती नाराज असलेली जी मंडळी आहेत आणि जी भारतीय जनता पक्षामध्ये अगदी सुरुवातीपासून आहेत, हे दोघं तर नंतर आले पण त्याच्या अगोदरपासनं अशी अनेक मंडळी आहेत ज्यांनी भाजपकरता काम केलेलं आहे, जे ओरिजिनल भाजपचेच आहेत. आता कुठेतरी त्यांनाही असं वाटतंय का की पक्ष आपल्याला पुरेसं आपल्याकडे लक्ष देत नाही आहे, पक्षाचं संपूर्ण लक्ष आयात केलेल्या नेत्यांवरतीच आहे का? हे मी का सांगतोय की तुम्ही जो सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा जो मतदार आहे भाजपचा, जो त्याला आणि कुठे आवाज तो आपला बुलंद करू शकत नाही, पण सोशल मीडियावरती तो नेहमी व्यक्त होत असतो. आणि या सोशल मीडियावरनं सुद्धा अनेकदा असं मत व्यक्त होतं आहे भारतीय जनता पक्षाचे जे समर्थक आहेत त्यांच्याकडनं की जी मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये पूर्वापार आहेत त्यांना तितकंसं महत्त्व देण्यात येत नाही. आणि खरं आहे, आपण जर पाहिलं तर ज्या रीतीने भारतीय जनता पक्षाने नेते आयात केलेले आहेत तर हा आयातांचा पक्षच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे ही मंडळीसुद्धा किंवा ह्याच्यातली काही प्रमुख मंडळी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पक्षातनं बाहेर जाऊ शकतात का, बघावं लागेल मित्रांनो. म्हणजे जहाज जेव्हा बुडतं तेव्हा उंदीर आधी पळतात वगैरे वगैरे म्हणणं ठीक आहे, पण शेवटी जे उंदीर किंवा तत्सम तुम्ही त्यांना काही उपमा द्या, पण ते जर जात असतील तर त्याचं काहीतरी ठोस कारण असेल ना, ते भाजपला शोधायला हवं. आणि आता तरी असं दिसत नाही की त्याचा काही शोध घेतला जातो आहे किंवा त्या दृष्टीने काही पावलं पडत आहेत असं दिसत नाही. आता तरी महायुतीमध्ये तीन महत्त्वाचे पक्ष आहेत, भाजपा आहे, शिंदे गट आहे आणि अजितदादा यांचा राष्ट्रवादी गट. आणि ज्या रीतीने लोक भाजप सोडून जायचं म्हणतायत किंवा जाता आहेत, आता जे दिसत आहेत किंवा जाणार असं म्हणतायत राजकीय वर्तुळामध्ये, ते पाहता म्हणजे आपल्याला माहिती आहे की जेव्हा शिवसेना आणि भाजपची युती होती, ओरिजिनल शिवसेना बाळासाहेबांची किंवा नंतर उद्धव साहेबांनी टेकओव्हर केल्यानंतरची, तर त्यामध्ये दोघांमध्ये मोठा भाऊ कोण याच्यावरनं भांडणं व्हायची. आता परिस्थिती अशी आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर अशाच रीतीने भाजपमधनं जर मंडळी नाराज होत राहिली आणि बाहेर जात राहिली तर मोठा भाऊ कोण हे तर राहूच द्या, पण सगळ्यात पिटुकला भाऊ भाजप होऊ नये म्हणजे मिळवली <laughs> असं म्हणायची पाळी आहे. असो, पण ही दोन महत्त्वाची मंडळी सूर्यकांता पाटील ज्येष्ठ नेत्या आणि माधव किन्हाळकर, डॉक्टर माधव किन्हाळकर हे जर भाजप सोडणार असतील तर तो भारतीय जनता पक्षाला एक मोठा धक्का आहे मराठवाड्यामध्ये. मला वाटतं ह्यावरती वेळीच उपाय भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र यांनी शोधावा अशी भारतीय जनता पक्षाचे जे समर्थक आहेत त्यांची अपेक्षा असणार आहे. बघूया मित्रांनो काय होतं ते. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.